नमस्कार मित्रांनो, मी उमेश परबाणे, Omi Baba vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही असो तलावात आणि तलावात सगळेजण मासे पकडतो, बघू शकता पाठी विवेक, समरो वगैरे सगळेजण असत. चला दाखवतो तुमका कशा पद्धतीत रापणीन मासे पकडतात ते, रापून मासे पकडतात. मित्रांनो, दहा ते बारा दिवसांना परत एकदा जोरात पाऊस इलो आणि आता सगळीकडे पाणीच पाणी झाला, बघू शकतास तुम्ही. आज तर मासे शंभर टक्के चढतले. बघा एवढं पाऊस लागता, बस रे बस. आज तर पलीकडचे डोंगर दिसतच नाहीत, शिंगोबा पण दिसत नाही, एवढं पाऊस पडता. चला तर जाऊया तलावात, बघूया कोण कोण मासे पकडतात. ह्यो आमचो असा व्हाळाचो कोपरो आणि व्हाळाचो कोपरो असो तुडुंब भरान व्हावता, याच्यात तरवो पेरलेलो आणि एकदम भरान भरान व्हावता. ह्या वाप्यात पण मासे येतले, पण अजून काय वरती इले नाहीत. जाऊया खाली. सकाळी ढोरा घातलेला आणि ढोरा माझी चरत होती ना, आता किती पाणी भरला तर बघा. त्या डोबूक आहे, डोबकामुळे पाणी भरला आणि आमच्या व्हाळाको पाणी येईल. म्हणजे आज रात्री मासेच मासे धरूचे आहेत. तेव्हा नानांचो तरवो पण भरण भरण व्हावता कोपरो. तर दोन तास पाऊस लागता, दुपारी दोन वाजता सुरू केला आणि आता वाजले चार. तर पाणी पण व्हाळाक भरपूर इला आणि भायगो आमचो अगोदरच मच्छरदाणी घेऊन इलेलो, तर पाणी भरपूर इला. आणि हय तर एकदम सकेरो व्हावता, हय काय मच्छरदाणी लावू शकत नाही, कारण मच्छरदाणी बारीक असता आणि एंड असता ती मोठी असता आणि एंड आमच्याकडे नाही आहे. आमची एंड होती ती फाटली, तर एंड हाणूक होई एक. पाणी तर भरपूर इला आणि तलाव पण अर्धा भरत इला. असोच जर पाऊस रवलो तर एका रात्रीत तलाव भरतला. तर एकदम नदीच्या आणि तलावाच्या तोंडार इलाव आणि हय मासे चांगले उडयो मारते. मासे उडयो मारूच्या अगोदर शैल्यान उडयो मारले ना, तो बघा शैलो उडी मारता.
अरे जीव नुसतो जीव नुसतो ह्या होता कासावीस होता, हात नुसते ह्या होत, आपल्याक पण वाटता पकडीन असा.
पण काय करणार, आमचा पण ताच आता बघ ना. राजो आमचो गुरवाडीतनं मासे धरू गेलो होय रापान. बघूया आता काय किती काय गावला. बारीक बारीक फातका गावतो आताशी. तर विठ्ठल काकान काय फातूक घेऊक नाही, छे म्हणता मळयो नाही तर काय घ्यायचं ना आपण. हे बघ फातूक छे, या बघ, या बघ, या बघ. राजा काय गावतात काय मळये ला लागतात का हाताक? राजा मळये नाही लागत?
हो बाळो, हो थांबा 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 थांबा, मलियो बघूया.
दाखव दाखव दाखव. एक नंबर मळयो बघा. तर हे उडिओ मारतात बघू शकतास तुम्ही. आणि चढणीचे मासे धरूकच लय मजा येतं आमच्याकडे, पूर्ण गावातनं सगळेजण येतात.
अरे मलियो बघ कसं हे बघ. मलियो.
आणि राजो थंय राबता. ते राजो
रात्री येतं ना काय?
हो, रात्री आहे.
पण तू पकडताना नाही ना?
धरतलंय.
मग ती मारता.
वाट नाही लावता, उलटा करतो आता उलटी ठरवतो.
तर राजा, तू किती वाजता येलेलं?
मी आता तीन वाजता.
मासं घे. अरे मग
तीन वाजता. तीन वाजल्यापासनं तू आता चार वाजले.
आता वाजले किती? मग आता इतके मासे गावले ते बघ.
हे रापूनच धरलेलं ना दोघांनी पण, का एकट्यान तू रापलं आणि?
रा- रापून एकट्यानं आपलं त्याला फक्त बाहेर राहून उभं राहून बघले.
अच्छा, म्हणजे गोळा केला त्यानं.
अरे गोळा
म्हणजे गोळा केला, जमा केला.
अरे तो नाही तर तू काय धरतलं?
करू एक माणूस लागतो.
त्यानं गोळा केल्यान ना.
मग काय येत हो.
हां, पण मासे रापूची मजा वेगळीच ना.
वेगळी वेगळी, लय वेगळी.
आता उद्या कायच नाही होत असं.
लावतो भात भात सर्व लावतो टाकून मासे धरून घेणार. आता येणार म्हणजे येणार.
येणार म्हणजे येणार म्हणजे येणार. आणि आज रात्री पण आणि रातभर आज, आणि उद्या काही काम असलं तर उद्या कामाक जाण्याची तयारी.
रात्री पण रातभर कामागाव जाण्याची तयारी. हा.
माका बस झालं एवढी.
का राजो उतारले आहेत, बघूया. काढलं, आता एक काढलं. <laughs> हे फक्त
पाणी वाटता काका, एक तरी काढ.
मासे रापूची मजा लय वेगळीच आहे. तर हे बघा, मासे रापतात. मितेश, नागो, मयूर, संको. संको एक नंबर आहे मासे धरण्यात.
आता गावात
आणि या आमचा विवेक, या आमचा विवेक,
गेलो होय.
विवेका, प्रतिका मडव खाली आहेत. ते पण मासे धरण्यात एक नंबरच. थांब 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 थांब, दाखव ना तू, थांब दाखव.
तो माझ्या गरजे रे.
चार मळी ये ती, तुझ्यासाठी लकी आहे मी.
घेऊन जा, घेऊन जा.
<laughs>
पण संध्याकाळ माझ्या वाटत आहो.
होय, तर हय असं जुने आणि तज्ज्ञ मासे धरण्यातले मडव साहेब, तर त्यांनी तर कुडूभर अधिक कुडू ना शेर शेर ना शेरभर तर असंच होत त्यांचे मासे.
शेर. थांब, पिशेर लावून दाखवते.
त्यांनी तर भरपूर धरले नाही आहेत. कारण ते टेक्निक हा मासे धरूची रापान कोणाको गावू शकत नाही. तर एवढ्या पाण्यात ते त्यांनी आता मी उभं राहिलो तर दोन तीन तर काढले नाही.
पिशेर लावून दाखवते.
आणि त्यांची पिशी धरूक भाऊ भाऊजी आहेत.
वर इलो परत.
मास्टर मास्टर <laughs> बाबलो रापता मगा दर किती बाबले, किती गावले?
मी देत नाही सगळे गावले.
त्या पण गावले किती?
काय करू
जाय मयूर तुका, मयूर तुका किती गावले?
तीन.
तीन. तो विवेक काय मजा करता बघा.
मासे कमी नाही, हेच जास्त पेवतात.
डिस्टर्ब नको करू रे.
वाटत नाही, तुझ्याकडे बघून वाटत नाही. पडल्यात बाबा चपाट.
नाग्याक भरपूर उशिरानंतर नाग्याक मळयो भेटलो.
भरपूर दिवसात ना भरपूर वेळाने पण नाही धरलोय.
<laughs> भरपूर वेळान म्हटले, भरपूर वेळान. हा हे बघा, दाखव ना, दाखव, फोटो काढूया असं हातात दिसक नको. ह्यो आमचो विवेक हा, आमचो विवेक मुंबईक असता. काल उकळ घालूसाठी इलेलो आणि त्याची उकळ घालून झाली आणि पाऊस पण घेऊन इलो तो.
मी काय सांगितलं ना, मी येतो म्हणून पाऊस लागणार नाही.
हा, आणि पाऊस इलो विवेक, धन्यवाद, तुझ्यामुळे आमका शेतीची कामं पूर्ण करूक गावतीत आणि मासे पण खाऊक गावतीत.
मग अरे अरे thank you thank you. तू वाचते ना
आणि आणि हेका मुंबईक जाऊ लवकर मूर्त गावात मोकळी होईत. मासे धरूची मजा ना वेगळीच आहे. आ हा हा, मी पण धरलं असते पण मोबाईल धरू कोण नाही, त्याच्यामुळे तुम्ही मजा करा. यंदाचं वर्ष मी नाही. आणि मितेश तर काय, मितेश फक्त हे
वावला का वावला तू कॅमेरा काय रे काय
<laughs> गेलो.
अरे वा रे वा भाई. मोठं मोठं घातलं.
मितेश मगा तर फक्त ना
ह्यो घालवता रे मासे सगळे माझे.
हे बघ,
माका माझी पिशी काढची लागली धाव.
मगाशी मळयो होतो आणि आता त्याका फातकू गावला,
मग आता मी यो बघ, यो बघ, बघलं माका लागला का कोण नाही कोण येता रे.
त्याच्या बाजूकच राहावं लागतं. विवेक म्हणता Omi baba तू माझ्यासाठी लकी असस, हयच थांब.
खरंच ना.
मी आता हयच थांबतोय.
हा, फुकट नाही.
हय अंडो असा अंडो आणि मी फक्त आनंद घेतो.
डमऱ्याचे पप्पा बघ.
डमरू बापाशी धरूक धावलो.
सांभाळता तू बघ.
जर अशी मजा करूची असत तर आमच्या हरकुळात पहिल्या पावसात भेट द्यावा. नाग्या तू काय सांगू शकतस माशांबद्दल?
काय
हे मासे धरूची मजा.
हे दोन दिवस रवायचं आणि परत जायचं कारण मुंबई.
मुंबई जायचं ना?
हे वर्षभराची मजा आहे.
होय ना. विवेकच्या बाजूक मी उभं राहिलोय पण तो मासे मस्त मस्त पकडता. हा तो मडव लागता की नाही आता? लागतात की नाही? मडवाने पण भरपूर पकडले नाहीत. आणि आता तर मासे भेटक लागले आहेत, कारण आता पाऊस पण वाढलो आणि वेळ पण कमी होत चाललो, म्हणजे अंधार पडत चाललो ना, म्हणून मासे गावत.
गावलो गावलो मडवांगा गावलो. आता समऱ्याक भेटलो. वा, म्हणजे आता तो पण मळयोच भेटलो.
हे काट्याचा सांभाळून काट्यात.
वा समऱ्या वा, इतक्या वर्षात पहिल्यांदा त्यांना मासो धरल्या ना. विवेक काय त्यांची टकली बिकली कोचीत नाही, मग ते जिवंत होत आतमध्ये. आणि नागो बिगो टकली वगैरे कोचता, कारण त्यांका भीती आहे, हातात ना सुटान जाती तशी.
माझे किती गेले?
विवेकचे भरपूर गेले आहेत. रात्री लय मजा येतली.
काहीतरी मोठं मोठं गेलं बाबा.
तो
वरती एक मोठं इला माझ्या हाताक लागा म्हणून.
तर गावाला ना आता पाणी जरा वाढता, म्हणजे भरपूर वाढला, कारण डोंगरात पाऊस लागत होतो. मग अशी दिसत होते झरे वगैरे, पण आता काहीच दिसत नाही आणि पाऊस भरपूर आहे. आणि आता हे पाणी वाढला आणि थोडा वेळ धरतीत नारो काका पलीकडे असा. नारा गावता की नाही? तो शामू हा, शामून धरल्यान पांडवादा संजो आता सगळे आमच्या वाडीतलेच आहेत. दाखवा हातातलो.
हे पाणी बारी अयो
हे हे का असली म्हणतात. तोंड धरा ना, तोंड हाय ते तोंड धरा, तोंड
आपण टाकलं
तोंड धरा त्याचा.
माहिती का पाणी
हे असली भाऊनी धरल्यानी. दोन भाऊ एकत्र असल्यामुळे काय टेन्शन नाही, डायरेक्ट पिशवीत.
डायरेक्ट
दोन भाऊ, हे दळवी भाऊ, ते मडव भाऊ. ह्या दोन भाऊंची सांगड झाली आणि मासे भरपूर गावाक लागले. सम्राने एक सेंगटी पकडल्यान, दोन मळये पकडल्यान आणि त्याका मजा वाटाक लागली आणि तो परत आतमध्ये जाता. पाणी आता वाढला रे विवेक, पाणी वाढला, पाणी वाढला फेक. तर विवेक पण पकडता. हे विवेकने पकडलेले मासे मी इल्यापासनं, आणि त्याची पिशवी मी धरून असं. पाऊस तर आता जोरात इलो, वाटत नाही रात्री मासे पकडू गावतीत कसे, तरी पण मी प्रयत्न करणार रात्री. आणि मग रात्रीचे मासे पकडूक लय मजा येतं. चला जाऊया, पाणी वाढला. तुझा काय मत आहे? आणि हे मितेशने पकडलेले मासे असत. मग जर मजा करत होतो आम्ही, काय नाही काय नाही, पण भरपूर पकडल्यानं. आणि
मारले कोणी मारले.
विवेक आता पलीकडे गेलो आणि पलीकडे पण मासे काढूक लागलो आता. हे आता तर जाऊ झाला नाग्या, पाणी मोठा झाला, जाऊया घरात.
रात्री येऊया.
रात्रीच खेळ झाले.
जाम जाऊ.
तर आता जेमतेम किती वाजले? आता पाच वाजून दहा मिनटं झाले आणि अंधार अंधार झालो आणि पाणी पण नदी वाढला. नाग्याक म्हटलं जाऊया, नागो म्हणतात लास्ट राऊंड. आणि शामू तकडे जागा कसं दाखवता आ. तर आता जाऊया घरात, पाणी पण वाढला. माका पण थंडी वाजता, मोबाईल हलता, मोबाईल धरूकच जमत नाही हा. मी भिजाक नाही तरी पण माका थंडी वाजता मितेश, आणि मोबाईल माझा थरथरता. आणि मासे धरण्यात एक्सपर्ट म्हणजे संजो मडव. आणि संजो मडव पलीकडे मासे एकटोच धरताय, झाळ्यान धरता, हातान धरता, काय काय करता त्याचा त्याका माहिती. आता बघा मजा बघा त्याची, एक लगबग आहे त्याची, मासे पकडूची लगबग आहे ना ती भारीच आहे. मासे पकडूचा संजय मडवाकडनं शिकायचा, जेवढं टाइमपास करता त्याच्या डबल मासे पकडता. मी मोबाईल धरलोय म्हणून मासे काढत नाही की काय? हा भेटलो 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 भेटलो. संजू मडव म्हणजे संजू मडव. हा चल उघड पिशी टाकात. खिशात ना मासे आणले नाही बघा, रबर बिबर लावून ठेवता माशांका. हे किती होते? पाच. एका राऊंडला पाच पाच मासे आणता, असे त्यांना जर दहा राऊंड मारले तर किती आले?
पन्नास.
पन्नास. म्हणजे भरपूर झाले. पन्नास मग हे म्हणजे एक शेर आरामात भरता,
दीडशे.
दीड शेर. चला संकेत भाऊ आम्ही जातो. मयूर चल, हे सूरज चल. रात्री ना मयूर, रात्री ना. तर आता आम्ही चाललो घराक. ते घरात जाऊया ना, चला घराक.
ये उम्या.
रमेश पाडव्यांची धावती भेट आज सगळ्यांका देता. माश्या मासे आहेत म्हणून इलो तो, नाही तर काय धावती भेट पण नाही दिसली, दर्शन काय झालाच नसतं.
फोन केलेला आहे माका सांगलं तू चार वाजता फोन करतोय म्हणून टाकला नाही.
झोपलोय मी, मी आता इलोय. टाकल्या ना ते ना टाकलं.
तू बघ दया.
आता आमची इली फॅमिली मासे धरू, सोनू हा, मी आहे, भायगो हा, सगळेजण असत. तर बघूया आता काय येतं. धरा व्यवस्थित धर सोन्या, अजून वरणा बाकी येऊ काय होता, व्यवस्थित धर. सोनाली हा, छकुली हा, सगळीजण ऑल फॅमिली हा, बंटी हा, सगळेजण असत. मासे तर भरपूर चढतं, पाणी पण कमी झाला तसे उतारतात. आणि तकडे असत ते पावणा देवीतले पोरगे.
त्यांची बघ ना कसली धरलंय ती.
चाळीत राहू नको, मात्र वर उकलू नको, खाली राहून दे त्यांका. मग चाळत राहू नको,
बाबा तर उतारले.
बाहेर नाही येत ते.
तर आता बघूया किती गावले. वा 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 वा, चल वर ठेव.
हे शंकर बघ बाबा माझ्या शंकर बघ सगळे.
हा हम्म.
मी हय राहते थांब.
हा जरा वर कर.
आता वत वत खाली कर.
जा पुढे घे, पुढे घे जरा, पुढे घे दाखवतो.
हम्म.
असं कर. दे इकडे. तर गावाला बघू शकतास, हे गावलो मळयो बघा केवढं मोठं आहे.
त्यांना काढते कसे
आणि ही शेंगटी आता हे सगळे उतारले खाली, दोन तीन शेंगटे असत.
मागापासून किती गेले?
बाबू मासे बघा आहेत ना मासे.
लावून टाक.
अरे मरणाचे शेंगटं खाली गेले. तर बघा मासे किती आहेत बघा. हे बारीक बारीक आहेत, मोठे जरा मोठ्या पाण्यात जातात, ह्यांका मोठ्या पाण्यात जाऊ जमत नाही म्हणून हे इकडनं जातात. बघू शकतास कसे उडीओ मारतात ते. मच्छरदाणी हे लावू शकत नाही कारण सगळं गाळ येतं, साखर येतं वरनं. हे बारीक बारीक मासे, असं हात टाकलास तर असे मासे गावतले. मी हात टाकलाय आणि माका शेंगटी गावली बघा. बघू शकतास ही शेंगटी मोठीच्या मोठी. अरे बारीक होत, लयच बारीक होत. मी जीवनदान देतो. पुढे ये. डन. तर आता हे एकदा परत एकदा लावता आणि बघता. छकुलीची तर घायला ये जा घराक जाऊची. तर घबरावता मासे धरूया ना मागे ताटाक वर की. हा हा जाऊया थांब. आणि एकदा हाकवता सोनू आणि मी. सोनू गेलो आता वरती. सोनू हाकव.
हा छकुली मजा करता, मोठा झाला की बघित. ये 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 सोनो हाकवता हय, फुल एन्जॉय. ये ये पाण्यात. हा बो फिश, हा बो इथे गेला. चल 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 चल, हाको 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 हाको. हा तर आता परतच्या ह्याच्यात बघूया किती गावतात ते. चल उचल, दांडा धरलाय. आता पण असत म्हणजे ह्या ह्याच्यात मासे असत आहे वर.
दांडी मम्मी मागाची परत
आता थोडेसे गावले आणि आता फातका गावले, शेंगटे नाही.
लय हो.
थांब लाव हे फरसन, हे पलटी मार, पलटी मार, पलटी मार भाई, अशी पलटी मार आणि थंय नेऊन लाव.
कशी काय मम्मी?
तो सर सोनं भरून आणू. मासे शेंगटी पण हा, ती शेंगटी गेली वरती. आता हाय मी परत एकदा हात टाकतोय. हात टाकलाय आणि माका एवढे मासे गावले. पिशी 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 ये बाबू.
ये चकली.
हे बघा, आणि हे पण असत. चल माधू सोबत चल, माधू सोबत, माधू सोबत चल. आता मळवो मासो, खवळो मासो आणि शेंगटी, वाळय, काडय सगळी मासे चढतात आता याच्यावरती. बघू शकता, सुद्धा दिसत नाही पण उडियो मारतात आणि ते मासे सर्व वाळांवरती जातले. तर बघू शकता आतमध्ये गेल्यावर उडियो मारतात. आता एका माशाने उडी मारले, खंय गेलो काय माहिती. पोरग्यांका घेऊन इले कारण त्यांका पण मजा वाटा ते,
वाळू घरात काढ, वाळू घरात काढ,
पोरगी पण जाम मजा करतात.
वाळू घरात काढ.
लाव लगेच उचलू गया. दोन्ही टोका एकदम हातात धरून लावा, खाली लाव, वाळू भरात जरा पटकन उचलू गया लगेच दोन मिनिटात. रात्री बघूया किती मासे गावतात ते, पण आता आम्ही हई लाव. छकुली तर लय मजा करता, पण ही मजा घेता छकुली. मम्मीक घेऊन इला, माझी आहे तर पण माझ्या एक आहे म्हणता, आणि आई असा मुंबईत, आणि मुंबईत वहिनीच्या मोबाईलवरती व्हिडिओ बघतली ती, म्हणतली काय पोराक घेऊन गेली का काय समजत नाही का, असा काय तसा काय असं म्हणतली. तरी पण आता आपण एकदा नेऊया. हाकूया हाकू सोन्या, सोन्या ये खाली. हय लावून काय उपयोग नाही, हय सगळी वाळू भरता, तरी पण एक प्रयत्न म्हणून लावूया, पण वाळू भरताना काय उपयोग नाही होत. उचल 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 उचल, थांब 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 थांब, तशी वाहत वाहत खाली सगळो गाळा आणि सगळी वाळू हय तर नाही करू शकत.
तरी सगळी चिंगळा असत आणि हातकात
मोठे होते की बाकीचे बाबू
पिशवी आणते.
शेंगटी.
सोनल का ते पिशव्या.
आणि ह्यो मासो ह्यो नवीन मासो. गेल्या वर्षी आम्ही चार काय पाच पोती मासे मारला हे असल्या माशांचे. बघूया यंदा पण गावतले, बघू आता. पोरांच्या मजेसाठी आम्ही इलाव. आमच्या बायका कधी येत नाही माशांका, पण आज पोरांच्या मजेसाठी म्हणून इली आहेत. छकुली तर जाम मजा करता. बंटी कोट घालून इलो. बंटी काय, बंटी मजा वाटता, मजा वाटता काय? होय छकुली मजा वाटते, जाम मजा वाटते ना? आई ओरडेल, आई ओरडणार फोन करून. शकतास हे मासे आता असेच आहेत खाली, कारण पाणी कमी झालं त्याच्यामुळे मासे चढलेले.
आता लोकांनी काहीतरी ना ह्या रावतले.
आता याच्यात एक मासो होतो, आता खंय गेलो काय माहीत. हे बघा, हा ते अरे हात टाकायचे आणि पकडायचे. तर हे असं पकडायचो, हे असं हात टाकायचो, जे गावले असे आतमध्ये टाकायचे. हे सोनाली हे जिवंत होते, हे जिवंत हे चांगले होत, हे बघ हे मासे चांगले होत.
मिल्यानी असं.
धर हे धर, हे बघ हे बघ हे बघ हे बघ याच्यात बॅला, हे केवढा मोठा बॅला बघ. हे बघ एका बॅल म्हणतात सोनाली. असं हात टाकायचं, पकडायचं असं, धर त्याच्यावरती हात टाकायचं. तर बघू शकतास मित्रांनो मासे किती होते, सगळे बारीक मासे आहेत. हे एका बॅल म्हणतात. ह्या बघा असं धरायचा. धर पिशवी धर. हम्म खय मासे खय होत हा, अरे मग धरायचे. हम्म हम्म धर, मारून देतो मेला, पकड. हे घे. हे फक्त मासे निवडूचे आहेत हे सगळे आता हे झाले आहेत. आता हे बघू शकता. हे घे सोनाली, सोनाली हे घे, हे घे ना, हे बघ.
बारके नको.
होय काय? हो धरा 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 धरा, तुम्ही पण धरा. मासे खूपच लिवलिवतात आणि मासे धरूचे तर आमच्या इकडेच मजा, लय मजा येतात. बघा किती मासे आहेत, हे सगळे मासे लिवलिवतात आतमध्ये. एक पाय मारलास तरी असे मासे बाहेर येतात. या बॅला याच्यावर असं पाय मारलास की बाहेर उडायला. काय धरूक सोपे.
हे बघा, मी आत्ताच्या आत्ता इतके मासे धरले. होय, जर तुम्ही असता असं तुम्ही पण मासे भरपूर धरला असतास आणि ही मजा खरंच नाही गावणार. तर होय, आम्ही माशांवरती पाय वगैरे देऊन जात आहोत. काय करणार, बारीक बारीक मासे आहेत, पाणी कमी झालं आणि मासे मासे मरत चालले. पोरगी तर लय मजा करतात. सोनालीन तर मासे काय धर हा खा मोतो हो बदललं हो ब ब ब ब.
तुम्ही खाया.
हा लय मजा करतात पोरगी पण.
आयो.
खायचा पाणी आवडता? थंय मासे तरी आवडतात. ते काय लवलं होतं मासे ते बघा. हे बघ मोठं मासो हा. ब पातूक धर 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 सोनाली धर. हे बघ तो मेलो बघ, त्याच्यावरती पाय पडला तर रक्त येईल त्याच्यातनं. तो मेलो, मेलेलो मासो नाही घ्यायचो. तर तेजो इलो हा मासे धरूक. त्याच्या पकडलं की नाही? कितीशे गावले? बारीक बारीक भरपूर आहेत ना. मळये गावले की नाही? खवळे गावले खवळे. तर खवळ्यांची भवानी तेजन केल्या ना. दाखव खवळो हा. तर यो बघा खवळे पकडल्यान आणि खवळे येऊक सुरुवात झाली. आता रात्री चढतात काय बघूया. आता आम्ही जातो घरात. तर अंधार पडत दिलो आणि आहे काय आहे नाही, पण आहे आता ओरडायची नाही, फोन करून ओरडतली. त्याच्यापेक्षा पोरग्यांका घेऊन काळोख पडायच्या आधी घरात जाऊया. बाबू चला आता घरी जाऊया, नाही आई ओरडणार, आई ओरडणार, आई ओरडणार, आई नाही ओरडणार, फोन करून आई ओरडणार आहे. चल. तर छकुली काय मजा करता बघा.
मामा मम्मी माझ्या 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 काय अरे थांबा ना माझ्या काय.
हा बघा, बघू शकता छकुली जाम मजा करते. एवढी मजा कोणी केली नसेल एवढी मजा करते छकुली. इलो इलो, चल चल बाबू चल लवकर चल.
पाणी आलं.
तर गावाला रात्री माशांक गेलो आम्ही, पण शूट करू काय भेटलं नाही. पण घराकडे येईल आणि शेवटचे टेक घराकडनंच घेतले. तर मासे भरपूर भेटले, बघू शकतास तुम्ही. आमका तर मासे पकडून जाम कंटाळा येलेलो. आणि मितेश बघा कसो कुवळता माशांका. तर गावाल्यानं ह्यो असंच वाळ आहे, बघू शकतास तुम्ही.
बाय दस कितीचा वाटा पाहिजे भाई तुला? हा,
किती लावलंय तू? तू लावशील तसा.
शंभरचे पाच आहेत.
नाही, काय सांगू शकता आता तू? आता काय बोलू शकतोस?
आता झोपाचा. आता बस झाला म्हणतो, बस झोपाचा. ठीक आहे, ठीक आहे रे. तर माझं बोट कुठे धावते ती बघ. ए मांजर.
वहिनीकडे.
वहिनी, तुमचं ऑटो ठेवा खाली.
गावाला आम्ही नऊ वाजता गेलो मासे पकडूक अं, नदीच्या तोंडावरती आणि आमका भेटलेत खवळे. अं, प्रत्येकाक वीस वीस इलेत, माका वीस इलेत, मितेशला एक जास्त गेलो.
नागा.
पण दोन तासात आम्ही एवढे पकडला आणि आता परत जातलो, जेवताव आणि नंतर मग परत जाताव नदीच्या तोंडावरती.
कुठलं भरायचं सांग तुला.
मी, विवेक, नागो आणि मितेश. तर गावाला मी बनवलेलो चढणीच्या माशांचा व्हिडिओ जर तुमका आवडलो असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटतो. आणि चॅनलवर जर कोण नवीन असत त्यांना सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटाया पुढच्या व्हिडिओत.